नमस्कार मंडळी, मी Priyanka Patil, TechTadka 24x7 वरून. आज आपल्यासाठी एक जबरदस्त टेक्नॉलॉजी अपडेट आहे, खास करून Gmail आणि गुगल कॅलेंडर वापरणाऱ्यांसाठी. विचार करा, ह्यापुढे मीटिंग सेट करताना कधी फ्री आहात असं विचारत बसण्याची गरजच नाही. गुगलने नुकतंच एक नवीन फीचर लॉन्च केलंय, जे Gemini AI वापरतं. ह्या फीचरचं नाव आहे हेल्प मी स्केड्यूल. वाव! कसंय हे? एकदम सिंपल. तुम्ही Gmailमध्ये जेव्हा एखादा ईमेल लिहिता मीटिंग सेट करण्यासाठी, तेव्हा तुम्हाला एक नवीन हेल्प मी स्केड्यूल बटन दिसेल. त्यावर क्लिक केलं की ऑटोमॅटिकली तुमच्या गुगल कॅलेंडरच्या अवेलेबिलिटीनुसार मीटिंगसाठी बेस्ट टाइम स्लॉट सुचवले जातात. म्हणजे तुम्हाला कधी वेळ आहे हे AI ठरवेल. 100. आणि हो, हे लक्षात ठेवा की सध्या हे फीचर फक्त एक एकच्या मीटिंगसाठी, वन ऑन वन मीटिंग्ज आहे, ग्रुप मीटिंगसाठी नाही. पण तरीही हे one on one meeting schedule करायला खूपच मदत करतंय. हे नवीन फीचर गुगल वर्कस्पेसमध्ये AIचा वाढता प्रभाव दाखवतंय. स्लाइड्स, वेड्स आणि इतर टूल्समध्ये पण AIची कमाल फीचर्स येत आहेत. तर हे फीचर वापरण्यासाठी तुम्हाला फक्त हेल्प मी स्केड्यूल बटणावर क्लिक करायचंय, जे ईमेल कंपोज स्क्रीनच्या खाली दिसतं. तुम्हाला वेळेचे पर्याय दिसतील, तुम्ही एडिट पण करू शकता आणि मग सिलेक्ट करून समोरच्या व्यक्तीला पाठवू शकता. ज्यावेळी समोरची व्यक्ती एक वेळ निवडेल, तेव्हा आपोआप तुमच्या दोघांच्या कॅलेंडरवर मीटिंग ॲड होऊन जाईल. किती सोपं आहे ना? ओ, बाकी कॅलेंडली, डूडल सारखे अनेक टूल्स आहेत बाजारात, पण गुगलचं हे टूल Gemini AI वापरून ईमेलचा संदर्भ, कॉन्टेक्स्ट पण लक्षात घेतं. म्हणजे जर ईमेलमध्ये 30 मिनिटांचा स्लॉट मागितला असेल, तर AI फक्त अर्ध्या तासाचेच स्लॉट सुचवेल. अप्रतिम! रॉकेट! एकंदरीत गुगलने आपलं वापरायचं तंत्रज्ञान अजून सोपं आणि स्मार्ट बनवलंय. तुम्ही हे नवीन फीचर नक्की ट्राय करून बघा आणि मला सांगा कसं वाटलं. कमेंट्स. TechTadka 24x7साठी मी Priyanka Patil. धन्यवाद, धन्यवाद.